हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी अनघा, आपल्या या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा नव्याने मी MDF बोर्डवरती रेडी रांगोळीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. यावेळेला एक वेगळी डिझाईन आहे. ही सुद्धा मी मीशोवरनं बोलवलेली आहे. हे MDF board आजकाल तुम्हाला लोकल मार्केटमध्ये सुद्धा मिळून जातील किंवा मग तुम्ही ऑनलाईनसुद्धा बोलवू शकता. तर या इथे मी आधी मधला सर्कल घेते आहे आणि या इथे आपल्याला घ्यायचं आहे फेविक्रिलचं फॅब्रिक ग्लू. हे ग्लू आपल्याला 50% घ्यायचं आहे आणि 50% पाणी घ्यायचं आहे आणि याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर 50-50% रेशो कळत नसेल तर तुम्ही एखाद्या छोट्या झाकणामध्ये सुद्धा एक झाकण भरून ग्लू आणि एक झाकण भरून पाणी असं दोन्ही मिक्स करून घेऊ शकता. आता हे पातळ झालेलं ग्लू आपल्याला या MDF बोर्डवरती नीट लावून घ्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला नीट ग्लू लावून घ्यायचं आहे. आणि हो, एक लक्षात ठेवा की खाली एक कागद ठेवलं आणि त्यावर लावलं की आपल्याला थोडं सोपं पडतं. म्हणजे आपण रांगोळी घातली त्यावर की ती तिथे झटकून घ्यायची असते आणि तीच रांगोळी आपण परत वापरू शकतो. या प्रकारे रांगोळी घातल्यानंतर वरनं OHP sheet किंवा एखादा कागद ठेवून छान त्याला नीट प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण रांगोळी आपली चिपकून जाईल आणि एक्स्ट्राची रांगोळी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्याला आपल्याला अर्धा तास छान वाळू द्यायचं आहे. आता आपण याच प्रकारे आपण सगळ्या पार्ट्सला सुद्धा ग्लू लावून घेऊयात. आता यावर सुद्धा मी रांगोळी घालून घेतीये. मी त्या छोट्या फिलरनी रांगोळी घालतीये, त्यांनी अगदी स्मूथ आपली रांगोळी पडते आणि काही कचरा असला तरी तो सुद्धा निघून जातो आणि एकसारखे दाणे आपले रांगोळीचे आपल्याला मिळतात. त्यामुळे फिलरनी घातलं की आपल्याला तो एक फायदा नक्कीच होऊ शकतो. या प्रकारे मी या इथे सगळ्या पार्ट्सला एकत्रच ग्लू लावून घेतीये आणि यावर एकत्रच रांगोळी घालून घेतीये, म्हणजे आपलं काम जरा लवकर होईल.
या प्रकारे आता आपल्याला सगळ्या पार्ट्सवरती रांगोळी घालून घ्यायची आहे आणि त्यावरती OHP sheet ठेवून नीट प्रेस करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा रांगोळी काढून घ्यायची आहे. आता या इथे मी दुसरे आपले छोटे पार्ट्स घेतलेले आहे, यांनासुद्धा ग्लू लावून घ्यायचं आहे आणि रांगोळी घालायची आहे. सेम प्रोसेस असणार आहे आपली, तुम्ही इथे बघू शकताय. या प्रकारे आपल्या सगळ्या पार्ट्सला आपले फर्स्ट कोट झालेले आहेत. आता आपण याला छान वाळू देऊयात. 15-20 मिनिटात हे छान वाळून जातील, कारण उन्हाळा आहे त्यामुळे लवकर वाळते. आता या इथे मी मधला सर्कल परत घेतीये सेकंड कोट करण्यासाठी आणि आपली प्रोसेस सेम असणार आहे. आपल्याला आधी यावरती ग्लू लावून घ्यायचं आहे आणि यावरती ब्रश आपल्याला अलगद हाताने फिरवायचा आहे. खूप जोरात यावर ब्रश फिरवू नका, नाहीतर आपली रांगोळी निघू शकते. त्यामुळे अलगद हाताने आपल्याला ग्लू लावून घ्यायचा आहे आणि सेम प्रोसेस असणार आहे. रांगोळी घालायची आहे, तिला छान प्रेस करायची आहे आणि एक्स्ट्रा रांगोळी आपटून काढून घ्यायची आहे. या इथे माझी एक्स्ट्रा रांगोळी बिलकुल निघालेली नाही आहे, ती मी जितकी रांगोळी टाकली तितकी छान चिपकून गेलेली आहे. आता आपण याच प्रकारे सगळ्यांवरती सेकंड कोट करणार आहे. याच प्रकारे आपल्याला त्या छोट्या पानांना सुद्धा आपण सेकंड कोट करून घेणार आहे आणि हे सेकंड कोट सगळ्यांचे वाळल्यानंतर आपल्याला यावरती थर्ड कोट करून घ्यायचं आहे. थर्ड कोट आपलं असणार आहे ग्लूचं, नुसतं ग्लू आपल्याला सगळ्यांना लावून घ्यायचं आहे. याने काय होईल ना, आपली रांगोळी झडणार नाही किंवा पडणार नाही. जसं OHP शीटमध्ये होतं आपलं, आपण रांगोळी झाल्यानंतर ठेवतो आणि आपली हळूहळू थोडी थोडी रांगोळी निघत असते, ती आपण या थर्ड कोट केल्यानंतर ती रांगोळी आपली निघणार नाही. आणि तो ग्लू वाळल्यानंतर आपला सगळं ग्लू ट्रान्सपरंट होऊन जातो, त्यामुळे कलरमध्ये काहीच फरक पडत नाही. आता या इथे आपण सगळ्यांवरती थर्ड कोट केल्यानंतर तुम्ही बघू शकता मागची बाजू आपली राहिलेली आहे. तर मी मागच्या बाजूला सुद्धा वेगळे कलर करणार आहे, तर याला सुद्धा सेम प्रोसेस असणार आहे. आपण आधी याला सुद्धा ग्लू लावून घेऊयात आणि आपल्याला आवडतील ते कलर आपण यामध्ये भरून घेऊयात. जर तुम्हाला मागच्या बाजूला नसेल करायचं तर तुम्ही एकाच बाजूला रंग करू शकता, म्हणजे रांगोळीने फिल करू शकता आणि मागची बाजू सोडू शकता. पण मला मागच्या पुढच्या दोन्ही बाजूने कलर हवे होते, कारण एकाच रांगोळीने आपल्याला खूप वेगवेगळ्या डिझाईन्स तयार करता येतात आणि दोन्ही रिव्हर्सेबल असेल तर दोन्ही रंग वापरायला आपल्याला मिळतात. त्यामुळे मी या सगळ्या पार्ट्सला मागूनसुद्धा कलर केलेला आहे. या प्रकारे तुम्ही पाहू शकता सेम प्रोसेस असणार आहे आपली. ग्लू लावत जायचं आहे आणि रांगोळी टाकत जायची आहे. तुम्हाला जे कलर कॉम्बिनेशन्स आवडत असतील तुम्ही या इथे ते वापरू शकता आणि तुमची क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. तर इथे सुद्धा आपल्याला आधी फर्स्ट कोट करायचा आहे, त्यानंतर सेकंड कोट करायचा आहे. फर्स्ट कोट छान अर्धा तास वाळल्यानंतर आपल्याला सेकंड कोट करायचा आहे आणि सेकंड कोटसुद्धा वाळू द्यायचा आहे छान. आणि अर्धा तास छान तो वाळला की यावरसुद्धा आपल्याला थर्ड कोट ग्लूचं करायचं आहे. त्यामुळे आपली या बाजूची सुद्धा रांगोळी छान चिपकून जाईल आणि ती निघणार नाही. आता या प्रकारे आपलं फर्स्ट, सेकंड आणि थर्ड कोट कंप्लीट झाल्यानंतर आणि ते छान वाळल्यानंतर या इथे मी डिझाईन करण्यासाठी फेविक्रिलचं 3D outliner वापरतीये. याने तुम्ही कुठल्याही डिझाईन्स करू शकता एकदम इझिली. तर या इथे मी सिम्पल डिझाईन करणार आहे. तुम्हाला या इथे कुठल्या दुसऱ्या डिझाईन्स करायच्या असतील तर तुम्ही या 3D आउटलायनरच्या सहाय्याने करू शकता. आणि या इथे मी रेड कलरला थोडं ग्लिटर लावून घेतलेलं आहे. मला वाटलं की ते छान वाटेल, पण या इथे ग्लिटरमुळे एक चकाकी तर येती आहे, पण मध्ये मध्ये थोडं असं व्हाईट कलर असं दिसत आहे. लाईटमध्ये ते वेगळं दिसत आहे, पण ओरिजिनल ते इतकं दिसून नाही पडत आहे, पण ते लाईटमध्ये थोडं पांढुरकं असं दिसतंय. तर याच प्रकारे मी बॅक साईडला सुद्धा 3D आउटलायनरनी पिवळ्या रंगाला सुद्धा पिवळ्या रंगाच्याच आउटलायनरनी आउटलाईन करून घेतीये. आणि या इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपण एका बाजूला 3D आउटलायनरनी लाईन्स केल्यानंतर त्याला आधी वाळू द्यायचं आहे, त्यानंतरच आपण दुसऱ्या बाजूने दुसरी लेअर करू शकतो. माझे इथे छान एका बाजूचे लायनर वाळल्यानंतर मी दुसऱ्या बाजूला दुसऱ्या रंगाचे लायनर वापरतीये.
या इथे मी ब्लूवरती ब्लॅक कलरचं 3D outliner वापरतीये. या इथे कॅमेरावरती तुम्हाला ब्लू कलरवरती ब्लॅक कलर दिसत नसेल, त्यासाठी मी इथे तुम्हाला झूम करून दाखवती आहे. या प्रकारे मी ब्लॅक कलरच्या लायनरनी आउटलाईन केलेली आहे आणि ती अगदी छान दिसत आहे. कॅमेऱ्यामध्ये ती तितकं दिसत नाही आहे, पण ओरिजिनलमध्ये ती खूप छान दिसतीये. तर याच प्रकारे मी आपल्या सगळ्या पार्ट्सला आउटलाईन करून घेतलेली आहे. आणि इथे गोल डिझाईन हवी होती मला, तर मी इथे एक कॉईन घेतलेला आहे आणि कॉईनच्या सहाय्याने हाफ हाफ असे सर्कल करून घेतीये. या प्रकारे तुम्ही इथे डिझाईन करू शकता. आणि या इथे मी रेड कलरने सुद्धा छोटे छोटे डिझाईन्स आतमधल्या बाजूने करून घेतलेले आहेत. तर तुम्ही त्या इथे बघू शकता. तुम्ही या प्रकारे यावरती वेगवेगळ्या छान डिझाईनसुद्धा करू शकता. याच प्रकारे आता आपण याला छान वाळू देऊयात आणि त्यानंतर आधी आपलं ते त्या साईडची लेअर छान वाळल्यानंतरच आपल्याला पलटवून या बाजूला दुसरी लेअर करायची आहे, म्हणजेच यावरती या कलरवरती दुसरी डिझाईन करायची आहे. तर या इथे मी मागच्या बाजूचं 3D outliner छान वाळल्यानंतर मी यावरती ही डिझाईन करून घेतीये. तर या प्रकारे आपली रांगोळी तयार झालेली आहे. आजची रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. या प्रकारे आपण MDF बोर्डवरती दोन्ही बाजूने रंग केले तर आणि डिझाईन बनवल्या तर आपल्याला दोन्ही बाजूने वापरायला खूप डिझाईन्स मिळतात. आणि मला तरी असं वाटते 50पेक्षा जास्ती आपण या एका रांगोळीने डिझाईन बनवू शकतो. तर तुम्ही या इथे बघू शकताय, मी या इथे काही वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये फोटो काढलेले आहेत आणि या इथे शेअर केलेले आहेत तुम्हाला, तुम्ही पुढे बघू शकताय. आजची रांगोळी कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.
आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर या प्रकारची सुद्धा रेडी रांगोळी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. मग आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मुलांनासुद्धा सुट्ट्या असतात, त्यामुळे फावल्या वेळात आपल्याला या अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या रांगोळ्या बनवून ठेवल्या की आपले सण सुरू झाल्यानंतर आपल्याला काही वेळ मिळत नाही. त्यासाठी आपण आत्तापासनं अशा या रांगोळ्या छान बनवून ठेवल्या की आपल्याला सणांना खूप इझी होईल आणि आपल्या रांगोळ्या भराभर होऊन जातील. याच प्रकारे तुम्ही दिवाळीसाठी सुद्धा अशा मोठ्या मोठ्या रांगोळ्या छान तयार करून ठेवू शकता. आणि यांना ठेवायला आपण एकेका पार्टमध्ये छोटा न्यूजपेपरचा तुकडा लावला आणि एकावर एक ठेवला आणि त्याला बॉक्समध्ये ठेवून दिलं की हे खूप वर्ष चालणाऱ्या अशा या रांगोळ्या आहेत आपल्या. तुम्ही इथे बघू शकताय मी टेबलवरती सुद्धा एका कॉर्नरमध्ये ही छान रांगोळी सजवलेली आहे. तर या प्रकारे आपण खूप वेगवेगळ्या डिझाईन्सने ही एक रांगोळी सजवू शकतो. तर आहे की नाही आजची रांगोळी खूप युजफुल. अशाच माझ्या नवनवीन आयडियाज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. चला तर मग भेटूया आपल्या अशाच पुन्हा एखाद्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अरे अरे कुठे चालले आहे? चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनसुद्धा दाबा, त्यामुळे तुम्हाला माझे व्हिडिओ सगळ्यात आधी बघता येतील. Bye bye.